महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायामध्ये ज्या श्रेष्ठ महात्म्यांची नावे घेतली जातात त्यापैकी एक म्हणजे त्याग आणि वैराग्यमूर्ती ब्रह्मनिष्ठ निष्काम कर्मयोगी हरिभक्तपरायण शिवराम महाराज अंबोजी म्हसकर. आज पिंपळद नाशिक येथील अजानवृक्ष आश्रम येथे आहोत. गुरुवर्य बाबांचे कार्य, कर्तृत्व आणि धर्मकार्यामुळे समाज जनजागृती होऊन हजारो पामर माळकरी बनून लामस जीवनातून सात्विक जीवनाकडे वाटचाल करत आहेत. आश्रमात पवित्र भगवान अजानवृक्ष श्री ज्ञानेश्वर माऊलीचं मंदिर, सिद्धेश्वर मंदिर असल्याने प्रति आळंदी जणू काही असल्याचे जाणवते. त्याचप्रमाणे श्रीराम, लक्ष्मण, सीता, भक्त हनुमान, राधाकृष्ण, लक्ष्मी नारायण, ईश्वर रुक्मिणी, हनुमान मंदिर, खंडेराव भैरवनाथ, कुलस्वामिनी तुळजाभवानी, तुकाराम महाराज, पचित्राया, गणपती मंदिर आदी मंदिरे समाजासाठी खुली आहेत. गुरुवर्य बाबांनी कसा फुलवला भक्तीचा सागर, त्यांच्या माध्यमातून कशा पद्धतीने धार्मिक कार्यामध्ये घेतला जातोय भाविकांकडून मोठा सहभाग, बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
आज आपण नाशिक तालुक्यातील घोलपाचे पिंपळद या गावी आहोत. या ठिकाणी ब्रह्मनिष्ठ निष्काम कर्मयोगी शिवराम महाराज अंबुजी म्हसकर कसे आलेत, काय आहे त्यांचा इतिहास, कशा पद्धतीने त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून या गावामध्ये वारकरी संप्रदाय असेल, त्यानंतर धार्मिक उत्सव असतील, कशा प्रकारे सुरू ठेवलेत, याचबरोबर बोलण्यासाठी आपल्यासोबत या गावचे पाटील आहेत. काय सांगाल बाबा, कशा पद्धतीने या ठिकाणी आले, काय बाबांचा नेमका इतिहास आहे?
खरं तर बाबांचा जीवनप्रवास हा पूर्वार्ध आणि उत्तरार्ध या दोन भागांमध्ये मोडतो. आणि बाबांविषयी बोलायचं म्हणजे एका काजव्यानं तळपत्या सूर्यासारखी आरती होईल, म्हणून मी एक धाडस करून या ठिकाणी बाबांचा जीवन परिचय आपल्यासमोर देतो. खरं बाबा जन्माला आले कुठं याची कल्पना मला कोणालाच नाही. बाबा जन्माला आल्यानंतर 2 ते 4 वर्षा त्यांचे आजोबा नागोजी बाबा म्हसकर बाबांना घेऊन आळंदीला आले. त्यापूर्वी त्यांचं मातृसुख पितृसुख त्यांना बिलकुल त्यांना कुठे जाणवलं नाही, बघितलं नाही, त्यांना काही आठवत नाही. आणि तिथून पुढं नागोजी बाबांनी आदरणीय शिवराम बाबांना त्यावेळचे 2-4 वर्षाचे असताना आळंदीला आणल्यानंतर बाबांचे जे बाळकडू होते, जे हावभाव होते, ते सर्व धार्मिक वृत्तीला जोपासणारे असे होते. म्हणून त्यांच्या आजोबांनी या नातवाला हेरलं की हा नातू आपला काहीतरी होईल, म्हणून त्यांनी त्यांना आळंदीला आणलं. आळंदीला आणल्यानंतर त्यांचे 10-12 वर्ष ते आळंदीमध्ये गेले आणि हे करीत असताना त्यांचं घराणं संपूर्ण हे माळकरी होतं. मग नागोजी बाबा, त्यांचे वडील आंबोजी बाबा असतील, नागोजी बाबा असतील, आणि नागोजी बाबा हे वैकुंठवासी बंकट स्वामी महाराज यांचे शिष्य होते. आणि बंकट स्वामी महाराजांचे शिष्य असल्यामुळं आळंदीमध्ये त्यांच्या आजोबांनी वैकुंठवासी मामासाहेब दांडेकर यांचं सान्निध्य लाभल्यानं त्यांच्या नातवाला म्हणजे शिवराम बाबांना पुढे आणलं. पुढे आणून बंकट स्वामी महाराजांच्या सान्निध्यात राहून आणि मामासाहेब दांडेकरांचं सान्निध्य वाढल्यानं एक दिवस त्यांच्या आजोबा नागोजी बाबांनी सांगितलं की माझ्या नातवाला तुमच्या हातून माळ घालावी, म्हणून त्यांनी ही गळ घातली. तर मामासाहेबांनी शिवरामबाबांना जवळ घेतलं, त्यांना नाव विचारलं, गाव विचारलं, सगळ्या गोष्टी अनुकूलतेनं सांगितल्यामुळं बाबांना ते वैकुंठवासी मामासाहेबांना ते छान वाटलं. म्हणून तोपर्यंत एक माळ आणली, हार आणला, बाबांना वैकुंठवासी मामासाहेब दांडेकरांच्या हातून माळ घातली. आणि तेथून पुढं जे अंतर्गत वैराग्य तयार झाल्यामुळं बाबा तेथून पुढे मागून फिरूनच बघितला नाही. आदरणीय त्यांचे आजोबा यांनी त्यांना एक सूचित केलं होतं की तुला आळंदीला राहायचं आहे, तुला धर्मकार्यात उतरायचं आहे, याच्यातच तू मोठा हो, याच्यातच तुझं जीवन या ठिकाणी संपव. अशा पद्धतीचं त्यांची ती सांगण्याची जी वृत्ती होती ती बाबांनी हेरली. आणि बाबांनीसुद्धा त्या दिवसापासून सद्गुरू जोग महाराज संन्यासी होते, वैकुंठवासी मामासाहेब दांडेकर संन्यासी होते, हे त्यांच्या डोळ्यापुढं हे व्यक्तिमत्व होते. आणि ते संन्यासी असल्यामुळं बाबांनीसुद्धा मी संन्यासी राहून समाजासाठी काहीतरी करायचं म्हणून वारकरी संप्रदायामध्ये त्यांनी जी उडी घेतली तेव्हापासून बाबांनी आत्तापर्यंत काही मागे बघितलं नाही. दिवसेंदिवस बाबा आळंदीत राहिल्यामुळं कथा, कीर्तने, प्रवचने, त्याच्यानंतर अखंड हरिनाम सप्ताह, आलेल्या दक्षिणेतून ते समाजकार्यासाठी ते पैसा घालून भंडारा डोंगरावर, भाम डोंगरावरती अशा विविध ठिकाणी ते धर्मकार्य करीत असताना त्यांची ओळख ही त्या पंचक्रोशीमध्ये झाली. आणि एक दिवस बाबा म्हणजे त्यांचे आजोबा बाबांना सांगून गेले की मी एक दिवस त्या ठिकाणी नसणार आहे, तिथून पुढं तुलाच हा जीवन प्रवास करायचा आहे. आणि खरंच ते तसंच झालं. त्यांचे आजोबा नागोजी बाबा हे त्यांना सोडून निघून गेले. तेव्हापासून बाबांना आईबाप हा सगळा समाज, त्या पलीकडे दुसरं काही नाही. मग बाबा जीवनक्रम चालू असताना त्यांना धर्मकार्यामध्ये त्यांचं खूप ओळख झाल्यामुळं त्यांनी आता त्यांचा आदर्श जे आहेत, जोग महाराज असतील, बंकटस्वामी असतील, मामासाहेब दांडेकर असतील किंवा अन्य कोणी गाडगेबाबांची सुद्धा बाबांची भेट झालेली आहे, भगवानगडावरची भगवान बाबांची सुद्धा सान्निध्य लाभलेलं आहे. ह्या सर्व गोष्टींचं त्यांनी जवळून बघितल्यामुळं आणि सान्निध्य प्राप्त झाल्यामुळं त्यांना ते धर्मकार्यामध्ये ती ओढ झाली. तेव्हापासून त्यांनी अखंड हरिनाम सप्ताह सोहळे चालू केले, लोकांची जनजागृती चालू केली. त्यांना जवळपास 15-20 त्यावेळचे त्यांचे सहभागी त्यांच्याबरोबर राहिले आणि आपणही इतर महात्म्यांप्रमाणे तीर्थयात्रा करावी, सप्तपुऱ्या करावा, भारतयात्रा करावी आणि अशी ओढ तयार झाल्यानं त्यांचे पायी पंढरपूर तर त्यांची यात्रा चालूच होती, परंतु माझ्या माहितीप्रमाणे ते भंडारा डोंगरावर देव संस्थांमध्ये किंवा आदी करून या ठिकाणी राहत असताना त्यांना ते भारत भ्रमण पदयात्रा करण्याचं या ठिकाणी त्यांना ते बाकीच्या सहभागी घेऊन ते निघाले. ही भारत भ्रमण यात्रा खरं तर ती क्रमाने राहील, ती मला या ठिकाणी तोंडी सांगताना ती मागे पुढे होऊ शकते, म्हणून मी या ठिकाणी एक ठिकाणी मी ते लिहून ठेवलेलं आहे. त्या पद्धतीनं बाबा हे भारत भ्रमणाला या ठिकाणी त्यांनी सुरुवात केली. खरं तर त्यांना त्यांचे भागवत कथाकार निवृत्ती महाराज नाटकर हे त्यांच्यासोबत होते, अन्य अनेकजण त्या ठिकाणी सोबत होते आणि कित्येक वेळा भारत भ्रमण यात्रा चालू करावी म्हणून त्यांनी सर्व सुखाची आशा जन्म गेला अशा पद्धतीने त्यांनी ती पंढरपूरकडे प्रस्थान केलं आणि पंढरपूरला बाई माऊलींच्या पालखीसोबत ते या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतलं आणि ते पुन्हा आळंदीला आले आणि आळंदीहून बाबा भंडारा डोंगरावर आले आणि त्यांनी भंडारा डोंगरावरून भामचंद्राला आले, भामचंद्रावरून भीमाशंकर व पुढे नाशिकच्या दिशेने प्रवास करत करत नाशिकहून पुन्हा त्र्यंबकेश्वरला आले आणि त्र्यंबकेश्वर येथून दर्शन घेऊन ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर आणि सद्गुरू श्री संत निवृत्तीनाथ महाराज समाधीचं त्यांनी दर्शन घेतलं. दर्शन घेऊन ते अहमदाबाद मार्गे दाखूर, गिरनार पर्वत, सोरटी सोमनाथ, मुख्य द्वारका, बेट द्वारका, गोमती, द्वारका, नागेश्वर, गोपी तलाव, अहमदाबाद, सुरत, बडोदा, जयपूर, विजापूर, नागद्वार, जोधपूर, ताजमहल, गोकुळ, वृंदावन, कुरुक्षेत्र, मथुरा, दिल्ली, हरिद्वार, ऋषिकेश इथपर्यंत प्रवास हा पायी पायी आणि तोही अनवाणी करून दर्शन घेत घेत मुक्काम करत करत सर्व विद्यार्थी आणि गुरुबंधूंना सोबत घेऊन ते भारत भ्रमण करायलाच त्यांनी सुरुवात केली. परंतु ऋषिकेशपर्यंत विद्यार्थी व गुरुबंधूंना त्रास व्हायला लागला, परंतु बाबांनी चंग बांधला होता की आपल्याला पूर्ण करायची. बाकीच्या सर्व विद्यार्थी माघारी आले, परंतु बाबा एकटेच त्या ठिकाणी भारत भ्रमणाला त्यांनी सुरुवात केली. पदयात्रा चालू असताना त्यांना खूप त्रास व्हायचा, परंतु पुढे चालण्याचं बाबांनी ठरवलं आणि एकट्यानेच पदयात्रा पुढे चालू ठेवली. आता बाबा एकट्यानेच पदयात्रा करीत होते. साधा पोशाख, काखेत पिशवी, एक ग्रंथ, एक कमंडलू, काठी, डोक्याला उपरणं, थंड पाण्याने आंघोळ आणि माधुकरी मागून बाबांनी ही पदयात्रा त्या ठिकाणी चालू केली. हरिद्वारमध्ये एक ठिकाणी आल्यानंतर एका कांबळेवाले बाबांनी बाबांना मार्गदर्शन केलं. कांबळेवाले बाबा हरिद्वार येथे धर्मशाळा आहे त्या कांबळेवाले बाबांची, आणि त्या बाबांना त्या धर्मशाळेत नेलं त्या कांबळेवाले बाबांनी आणि त्यांचा आदर सत्कार केला आणि एक कांबळा आणि एक दंड्या दिला त्या कांबळेवाले बाबांना.
कारण बाबांना आता बद्रीनाथला प्रस्थान करायचे होते आणि बद्रीनाथला कसे जायचे म्हणून मार्गदर्शन कमळीवाले बाबांकडं आपल्या बाबांनी मागितलं. तो ओबडधोबड रस्ता, बाबांना तो रस्ता दाखवला. जंगलातून प्रवास होता, रस्त्यावरील दगड गोटे काटे यामुळं खूप त्रास व्हायचा, परंतु बाबांनी हा मार्गक्रमण चालूच ठेवलं आणि अवघ्या 17 दिवसात 330 मैल बाबांनी हे अंतर पूर्ण करून बद्रीनाथ केदारनाथचे दर्शन पूर्ण केले. आणि बाबा तरुण होते त्यावेळेस, बाबांचं वय फार तारुण्यात होतं, दैनंदिन व्यायाम असायचा, धिप्पाड शरीर होतं, बलवान शरीरयष्टी होती, त्यामुळं बाबांना खडतर पदयात्रा मानवली गेली. आणि बद्रीनाथ केदारनाथ पुन्हा त्याच रस्त्याने पुन्हा पदयात्रा चालू केली. पुढे ऋषिकेशला बाबा आले, काशीतीर्थही केले. पुढे प्रभू श्रीरामचंद्राच्या अयोध्येला बाबा पायी गेले. चालत चालत अयोध्येहून नेपाळला आले आणि नेपाळला आल्यानंतर काठमांडू पशुपतीनाथ येथे दर्शन घेतलं आणि अयोध्या, गया, बुद्ध गया, गंगासागर, बंगाल, जगन्नाथपुरी, कलकत्ता, शिवकांची, रामेश्वर, कन्याकुमारी, गाणगापूर, कोल्हापूर, महाबळेश्वर, गणपतीपुळे, मुंबईहून पुन्हा नाशिक व नाशिकहून श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे बाबा अनवाणी प्रवास करत करत त्र्यंबकेश्वरपर्यंत पोहोचले. आणि हा क्रम वरील क्रम हा मागे पुढे माझ्याकडून होऊ शकतो, कारण बाबांनी जे तीर्थयात्रा केली ती मी काही केलेली नाही, परंतु माझ्याकडून तो क्रम मागे पुढे होऊ शकतो. परंतु हे सांगण्यात माझ्या मागं पुढं होत असल्यामुळं मी हे या ठिकाणी बघितलं. अशा पद्धतीनं बाबांचं भारत भ्रमण, सप्तपुऱ्या आणि चारीधाम ह्या पूर्ण झाल्यानंतर बाबा पुन्हा त्र्यंबकेश्वरला या ठिकाणी आले आणि तोपर्यंत बाबांचं मौन व्रत होतं.
पिंपळातला बाबा कसे आले?
आता हा झाला बाबांचा पूर्वार्ध. जेव्हा बाबा त्र्यंबकेश्वरला पोहोचले त्यानंतर बाबांना 12 वर्ष हे पूर्ण होणार होते आणि काही दिवस 12 वर्ष पूर्ण होण्याला कमी असताना,
म्हणजे भारत भ्रमण यात्रा ही पूर्ण 12 वर्षात केली.
हो, आणि ती पूर्ण होण्याला काही दिवस अवधी असताना बाबा त्र्यंबकेश्वरहून पुन्हा जिथून आरंभ केला आळंदी भंडारा डोंगरावरून तिथं जायला निघाले. बाबा परतीच्या प्रवासाला त्र्यंबकेश्वरहून निघाल्यानंतर अंजनेरीला आले. अंजनेरीहून खंबाळे येथे आले. खंबाळे येथे मुक्काम केला. तिथे त्यांना म्हणजे अनुकूलता वाटली असावी नसावी त्यांना कल्पना नाही. तिथून पुढे जातेगाव तळेगावला आले. तळेगावहून जातेगावला आले. जातेगावलाही मुक्काम केला. तरी बाबाला असं वाटलं की आपण आता पुढे पूर्ण करू 12 वर्षाचा प्रवास, म्हणून एक दिवस असा उगवला, ती तीथ होती मला वाटतं भाद्रपद अष्टमी 13 सप्टेंबर 1979 हा दिवस जो पिंपळद गावाचा भाग्याचा उदय होता तो उजाडला. अगदी सकाळी सकाळी या गावातील रानपाखरे असतील, निसर्ग असेल, जणू काही असा हिंदळून निघाला होता असं सांगतात की जुनी लोक, की त्या दिवशी आपल्या गावचं वातावरण एकदम आनंदानं होतं, परंतु कल्पना कुणालाच नव्हती की ह्या ठिकाणी कुणाचा आगमन होणार आहे किंवा कुणाचा येणं होणार आहे. सकाळी सकाळी बाबा कमंडलू घेऊन ते त्यांचं चातुर्मास चालू होतं, मौनव्रत होतं. बाबा येऊन मंदिरात थांबले. थांबल्यानंतर काही कुणाचं लक्ष गेलं नाही, परंतु त्या काळामध्ये अशी काही लोकं होते की ते आलेल्या लोकांचं विचारपूस करणारी मंडळी होती. त्या मंडळीने बाबांची विचारपूस केली आणि तेव्हापासून थोडक्यात सांगेल की तेव्हापासून बाबा या ठिकाणी ते थोडे स्थिर झाले. तरी बाबा निघायच्या तयारीत होते, परंतु बाबांविषयी गावाला लळा तयार झाला आणि हा लळा ह्या ठिकाणी बाबांना थांबून घेतलं. हे करीत असताना बाबांनी पहिलं पारायण केलं विजयादशमीच्या मुहूर्तावरती. ती विजयादशमीच्याच कालखंडात या ठिकाणी आले आणि पहिलं पारायण त्यांनी केलं आणि पहिलं कीर्तनसुद्धा या ठिकाणी बाबांनी पिंपळातला ह्या येऊन केलं. तिथून पुढे बाबा हे या ठिकाणी पिंपळातला स्थिर झाले.
आज बाबांच्या मार्गदर्शनाखाली कुठे कुठे धार्मिक कार्यक्रम चालू आहेत, कुठे कुठे सप्ते चालू आहेत?
बाबांचं पिंपळच्या बाबतीत सांगायचं ठरलं तर खूप पेज भरेल इतकी कामं आहेत, परंतु पिंपळच्या व्यतिरिक्त नाशिक तालुका, नाशिक जिल्हा, ठाणे जिल्हा, अहमदनगर जिल्हा, अहमदनगर जाताना मला वाटतं अहिल्यानगर आहे, या ठिकाणी भरपूर ठिकाणी गावांचे शिष्यांचे गावं आहेत.
अहिल्यानगर,
त्या ठिकाणी मंदिर उभारणे असेल, जीर्णोद्धार असेल, अखंड हरिनाम सप्ताह असेल, त्यानंतर लोकांना माळकरी बनवणं असेल, जीर्णोद्धार असेल, अशा पद्धतीची सोहळे या ठिकाणी पार पडत असतात.
पिंपळद गावामध्ये कुठले कुठले धार्मिक सोहळे होतात?
पिंपळद गावामध्ये खरं तर सालाबाचा अखंड हरिनाम सप्ताह असतो. महाशिवरात्रीचा त्यांचा जन्म असल्यामुळं महाशिवरात्री आणि त्यांचा जन्मोत्सव असतो. त्यानंतर याच्यामध्ये गुरुपौर्णिमा असते आणि जे इतर कार्यक्रम असतात औचित्याचे तेही या ठिकाणी कार्यक्रम होत असतात. बाबांच्याबद्दल अजून एक गोष्ट सांगायची ती अशी की बाबांना आधार कार्ड नाही, बाबांजवळ आधार कार्ड नाही. आधार कार्ड नसल्यामुळं कुठल्याच शासकीय गोष्टी त्यांच्याकडे अस्तित्वात नाही, कुठली स्थावर मिळकत नाही, बँक अकाउंट नसल्यामुळं बँक बॅलन्स नाही आणि नाही कुठल्याही भौतिक सुविधा त्यांच्याकडे नाही. जे बाबांकडे वैराग्य आणि त्याग हे खचून भरलेलं असल्यामुळं आणि समाजाप्रती एक चांगला भाव त्यांनी तयार ठेवल्यामुळं त्यांच्याकडं जी संन्यासी वृत्ती आणि त्यागी वृत्ती आहे ती आम्हाला या गोष्टीतून दिसून आली की बऱ्याच वेळा आम्ही त्यांना प्रयत्न केला की बाबा तुम्ही आधार कार्ड काढावं, तुमचं मतदार यादीत नाव येईल, तुम्हाला रेशन कार्ड मिळेल, अशा गोष्टी आम्ही शासकीय सुविधांच्या बाबतीत त्यांना बोललो. परंतु बाबांनी आत्तापर्यंत मी आधार कार्ड काढणार नाही, मी ठेवले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, याप्रमाणे बाबा आतापर्यंत राहिले. म्हणून बाबांकडे आधार कार्ड नाही, बाबांकडं अकाउंट नसल्यामुळे बँक बॅलन्स नाही, कुठली गाडी नाही, स्थावर मिळकत नाही. पूर्णपणे इथे या ठिकाणी संत भवन दिसतं, राम मंदिर दिसेल, हनुमान मंदिर दिसेल, ज्ञानेश्वर माऊलीचं मंदिर दिसेल. ह्या ज्या भौतिक गोष्टी ज्या समाजासाठी केल्या ह्यासुद्धा त्यांच्या नावावर नाही, ह्या सर्व समाजाच्या नावासाठी त्यांनी केलं. आणि गाडी नाही बाबांकडे, परंतु गावात आज जेवढ्याही गाड्या आहेत तेवढ्याही बाबांच्या सेवेसाठी आहेत. गुरुवर्य बाबांकडून आत्तापर्यंत 1100 अखंड हरिनाम सप्ताह, 1100 गीतापारायण, 1100 श्रीमद भागवत कथा, 1100 गाथा पारायण, त्यानंतर 13 कोटी राम नाम जप यज्ञविधी, त्यानंतर बहुतांश भागामध्ये त्यांच्याकडून अखंड हरिनाम सप्ताह, अशा पद्धतीचं हे धार्मिक कार्य तर चालू असताना त्यांनी विविध गावे ते प्रति पंढरपूर म्हणून त्यांनी ते देवस्थान उभारलं. आज त्या ठिकाणी चांगले चांगले लोक या ठिकाणी दर्शनाला येतात आणि पिंपळसुद्धा एक प्रति आळंदी म्हणून या ठिकाणी त्यांनी तयार केली. आणि हे करीत असताना बाबांचा भक्त समुदाय हा हजार नाही तर मी तर म्हणतो लाखोंच्या संख्येमध्ये आहे. कारण ज्यावेळेस गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम असतो तर हजारोंच्या संख्येने या ठिकाणी बाबांच्या दर्शनासाठी या नाशिक आणि नगर, ठाणे या जिल्ह्यातून लोक येत असतात. अशा पद्धतीचं त्यांनी एक गृहस्थाश्रमी जीवन जगत असताना धार्मिक प्रवृत्तीकडे जाण्यासाठी भरपूर जण या ठिकाणी माळकरी त्यांनी बनवले. आणि हे करत असताना बाबांकडे पाहिलं तर बाबांकडे आज आधार कार्ड नाही, पॅन कार्ड नाही, कुठल्या गोष्टीची मिळकती नाही, हे तर तुम्हाला यापूर्वीच सांगितलेलं आहे. अशी वैराग्य मूर्ती आम्हाला या ठिकाणी लाभली. खरं तर जसं की स्वामी विवेकानंदांनी कन्याकुमारी हे केंद्रस्थान बनवलं, तसं आदरणीय गुरुवर्य ब्रह्मनिष्ठ निष्काम कर्मयोगी शिवराम महाराज अंबाजी म्हसकर बाबांनी हे पिंपळद केंद्रबिंदू बनवल्यामुळं आम्ही सर्व पिंपळद ग्रामवासीय नाही तर पंचक्रोशी आणि पूर्ण हा नाशिक तालुका आणि वारकरी संप्रदायाला खूप असं मोठं वटवृक्ष आम्हाला लाभला आणि त्या वटवृक्षाच्या माध्यमाच्या सावलीमध्ये आम्ही आज खूप छान अशी फळे चाखायला या ठिकाणी.